ता ते ते ता एक प्रयोग करतो मी की आज बाळासाहेब जर आपल्यामध्ये असते तर त्यांनी एखाद्या विषयावरती काय भाष्य केलं असत आम्ही हा प्रयोग मुंबईतल्या शिबिरात केला आणि तो फार लोकांपर्यंत नको नाशिकलाही हा प्रयोग करण्याचा आमचं काम चालू आहे त्याच्यावर की त्याला तांत्रिक फार बाबी असतात ए आय वगैरे असं म्हणत नाही मी ए आय फार पुढली गोष्ट आहे आणि येण्याचा कृत्रिमपणा लोकांना लगेच कळतो कळतो पाहू द्या किती त्याला आम्हाला आम्ही यशस्वी होतो इथे जे सायबर पोलीस मधले निलंबित पोलीस उपनिरीक्षक असले त्यांनी आरोप केला की के मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी गुप्त बैठका माझ्याबरोबर घेऊन वाल्मिक कराचं एन्काउंटर करण्याचा प्लॅन आखला त्यांनी आरोप केला त्यांचं असंही म्हणणं आहे की त्या संदर्भातली मी पोलीस डायरीमध्ये नोंद केलेली ते जे निलंबित अधिकारी आहेत त्यांचं असंही स्टेटमेंट आहे, आहे की हे जे तुम्ही सांगताय की मला एन्काउंटर करण्याच्या सूचना होत्या म्हणजे फेक एन्काउंटर्स या महाराष्ट्रात अलीकडच्या काळात किंवा देशात घडलेल्या आहेत त्याला पुष्टी देणारं हे विधान आहे पण याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि जर हे निलंबित अधिकारी सांगत असतील की मी अशा प्रकारची नोंद अमुक अमुक पोलीस स्टेशनच्या डायरीत केलेली आहे तर ते अधिक गंभीर जर अशा प्रकारची नोंद पोलीस डायरीत केली असेल तर त्याच्यावरती तेव्हा ऍक्शन का झाली नाही म्हणजे वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे असतील या सगळ्यांचे म्हणजे वाल्मिक करारच काम संपल्यावर हो, त्याला मारायचं असं एक प्लान दिसत आहे मला आणि ते कोण ह्याच्या मागे होते

या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाहीत देवेंद्र दे। दे फडणवीस यांनी किती मोठ्या वल्गना कराव्यात आवाणावा पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही याचं कारण गेल्या साडेतीन वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडलेली पूर्णपणे बेशिस्त आर्थिक बेशिस्त आणि आर्थिक अराजक अशा या खाईमध्ये हे राज्य सापडलेलं आहे मिस्टर अजित पवार हे जरी बोलत नसले तरी त्यांना सुद्धा त्या चिंतेने ग्रासलेले अमित शाह यांच्याकडे तक्रार केली कोणी केली एकनाथ शिंदेने की अजित पवार आमच्या फायली आणि आम्हाला निधी दे आमच्या फायली मंजूर करत नाही आणि आम्हाला निधी देत नाही आम्हाला म्हणजे कोणा आम्हाला निधी देत नाहीत म्हणजे कोणाला हा प्रश्न सरकारना पडतो म्हणजे तुमचे जे पाच पंचवीस <coughs> आमदार आहेत हा गद्दार ते फक्त निधी आणि पैशाच्या ताकदीवर तुमच्याबरोबर राहिले त्यांना या राज्याची तिजोरी लुटण्याचा परवान परवानगी तुम्हाला हवी आहे का अमित शहाने याच्यावरती एकनाथ शिंदेला काय उत्तर दिलं माझ्याकडे काय म्हणाले ते जर लोकांसमोर आलं तर मला असं वाटतं की या राज्याचं चित्र स्पष्ट काय म्हणाल काय म्हणाले की जेव्हा अशा प्रकारे आम्हालाच निधी मिळत नाही आम्हाला निधी मिळत नाही ते जेव्हा त्याने टुग्ण लावलं तेव्हा अमित शहाने जे दिलेलं उत्तर आहे ते फार महत्वाचं आहे सुद्धा त्या दोघांमधला जो संवाद होता तुम्ही पाहिला असेल पुण्यात पहाटे झालं तुम्ही दिलेलं आहे आणि तसाच्या तसा खरा ठरला त्याचा एन्क्यर केला नाही तुम्हाला सांगतो कोण अमित शाह सांगतात की एकनाथ तुम्हाला नेमकं सांगतो कोण माझं नाव संजय राऊत आहे आणि हा संजय महाभारता आम्हाला आमचे सुद्धा लोक आहेत ना आणि ते महत्वाचेच लोक आहेत आणि ते उत्तर फार इंटरेस्टिंग आहे एक नंबर दोन नंबर तीन नंबर तीन नंबर दिलाय एक कार्टून आहे ना ते लोक आपापल्या पद्धतीनं आपल्या भूमिका मांडत असतात एका व्यंगचित्रकाराने जी भूमिका मांडली तीच माझ्या मनामध्ये बोला तर तुम्ही ते अमित शहानी दिलेलं उत्तर आहे की अमित शहाने जी त्यांची समजूत काढलेली आहे त्यांच्या पद्धतीनं तर तुम्ही पत्रकार म्हणून ते माहिती घ्यायचा प्रयत्न करा एक दोष तुम्हाला भाजपच्या गोटातूनच समजेल आणि चंद्रकांत यांच्यात वाद असं वृत्तपत्रामध्ये मी उद्या हे दोन्ही प्रमुख आमचे सहकारी नाशिकमध्ये उद्या पोचत आहेत आणि उपमाननीय उद्धव साहेब येत आहेत तिथेच ते कंप्लेंट करणार आहेत चंद्रकांत नाही मला माहित नाही काल माझं चंद्रकांत ठेण्याशी चर्चा झाली त्यांचं मला फोन होता नाशिकला येण्यासंदर्भात आणि त्यांनी काही गोष्टी माझ्या कानावर घातल्या आणि त्या आम्ही उद्धवजींच्या कानावर घातल्या पण उद्या आता असं आहे की ह्या पक्षांतर्गत काही जर गोष्टी असतील आणि ज्या वृत्तपत्रातून दिसत आहेत तर आम्ही आमचे पक्षप्रमुख जे आहेत ते सक्षम आहेत कालचा सामना जस होता त्याच्यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी टीका केली तुमच्यावरती की संजय राऊतांचं किंवा सामनातलं सध्याचं जे ठिकाण आहे ते उद्धव ठाकरेंना राजकीय दृष्ट्या संपवण्याचा नाही आजचा पण त्या अग्रलेख वाचायला पाहिजे त्यांनी कालचा ते अजून ते बहात्तर तास मागे आहे जीवनात त्यांच्या त्यांनी आजचा अग्रलेख वाचायला पाहिजे खरं म्हणजे कालचा अग्रलेख तर महात्मा फुल्यांवरती होता आपण पाहिला असेल आता महात्मा फुल्यांविषयी बावनकुळ्यांना एवढी तिकडी का असावी डोक्यात महात्मा फुल्यांचा विचार मी सामनामध्ये मांडलेला आहे आणि महात्मा फुले यांचा जो चित्रपट सेन्सॉरनं आढळून हो ठेवलेला आहे कारण नसताना या महाराष्ट्रात फुल्यांचा विचार जर आढळून हो ठेवला जात असेल तर नक्कीच आम्ही फडणवीसांना प्रश्न विचारणार ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत फुले आंबेडकर शाहू यांच्या विचारांवर जर तुम्ही बंदी आणत असाल मी वारंवार तेच सांगतो फुले शाहू आंबेडकर हा जो महाराष्ट्र पुरोगामी म्हणून म्हणतो तो फुले शाहू आणि आंबेडकर डॉक्टर आंबेडकर ह्यांच्यामुळेच आपण महाराष्ट्राला एक प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणतो ना आणि त्याच फुले फुले साहेबांचा विचार म्हणजे महात्मा फुल्यांचा विचार काही अतरंग लोक या समाजातले रस्त्यावरती येऊन फुल्यांच्या विचारांवर चिकलफिक करत असतील आत्तासुद्धा तर तुम्हाला फुल्यांचं नाव घ्यायचा अधिकार नाही आणि या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहे कुठल्या तरी एका ब्राह्मण संघटनेनं विरोध करून काही गोंधळ निर्माण केलेला आहे फडणवीसांना स्वतः ब्राह्मण असल्याचा गर्व असतो नेहमी सांगतात होय मी ब्राह्मण असल्याचा मला गर्व आहे आणि ब्राह्मण समाज त्यांच्या ऐकण्यातला आहे मी सगळ्या ब्राह्मणांविषयी म्हणत नाही आहे काही संघटना आहेत फडणवीसांनी त्यांना तंबी द्यायला पाहिजे इतर समाजाला देतात ना तंबी द्यायला पाहिजे फुलांचा विचार कुठे आढळतोय तुमचं जर काय म्हणणं असेल तुम्ही मी वेगळा सिनेमा काढा आम्ही त्याला विरोध करणार नाही तुम्ही वेगळा सिनेमा काढा आमचं कोणाला कोणाविषयी म्हणणं नाही पण महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा शाहू महाराज यांचे विचार या महाराष्ट्राच्या मातीत मनात रुजलेले आहेत देशामध्ये म्हणून आम्हाला सन्मान आणि मान आहे प्रतिष्ठा अजूनही ती मोदींच्या विचारामुळे नाही किंवा संघाच्या विचारामुळे नाही आहे ती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामुळे हा महाराष्ट्र मोठा झाला आहे तर फडणवीसांनाच आम्ही प्रश्न विचारला आहे म्हणून हा जो वाद आहे महाराष्ट्रात तो मी असं मानतो की फुले विरुद्ध फडणवीस आहे वाल्मिकी कराच्या बीडच्या घटनेपेक्षाही संतोष देशमुख पेक्षाही भयंकर आहे तुम्ही ते पहा आम्ही त्याच्यावरती उद्या चर्चा करणार आहोत माननीय उद्या साहेबांशी आणि कदाचित आम्हाला सगळ्यांना कोकणात त्यासाठी दौरा करावा त्याच पद्धतीनं एक निर्गुण खून झालेला आहे आणि त्याच्या संदर्भात एक तासाभरात माझ्याकडे माहिती येते सत्ताधारी आमदार आणि यांचा त्यांच्यावरती दबाव होता असं देखील वैभव नाईक यांनी म्हटलं बघा वैभव नाईक हे तिथे दहा वर्ष आमदार होते आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जो दहशतवाद आहे खुनाखुने आहे त्या खुनाखुनीशी खुना आणि हिंसाचाराशी वैभव नाईक सातत्यानं संघर्ष आणि लढा देत आहे आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस खून झालेले आहेत त्याच्यामध्ये नऊ खुने आमच्या शिवसैनिकांचे आहेत अत्यंत निर्घुणपणे मारलेले आणि आजही अशा प्रकारचं हत्याकांड त्या जिल्ह्यात सुरू आहे आणि ह्यांचा आका कोण आहे याच्याविषयी वैभव नायकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे नागपूरमध्ये पुढे तुम्हाला आम्हाला सत्तेमध्ये यांच्या बरोबर अजिबात जायचं नाही बरं का हे जे कोण आहेत म्हणताय ना चंद्रकांत दादा तुम्ही तुमच्या खुर्च्यात टिकवा बघा तुम्ही कसे जिंकून आलेले आहात ही मोदींची बहीण जी आहे तुळशीबाई तिला विचारा कमलाबाईंना तुळशीबाईशी चर्चा करावी तुळशी गाबाडशी तिने परवा सांगितलंय ना मोदी कसे जिंकून आले ते ईव्हीएम हॅक करून ईव्हीएम हायजॅक करून आणि ईव्ही च्या माध्यमातून निकाल फिरवून जिथे पद्धतीने निवडणूक होते तिथे हे लोक या पद्धतीने जिंकून आले त्यांना कोणीही मतदान केलेलं नाही चंद्रांत पाठलामध्ये अजिबात नाही बरोबर आहे ईव्हीएम हॅक करून हायजॅक करून आणि ईव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवून मतदार आधी घोटाळेकृत जिंकून आलेल्या माणसाने दुसऱ्यांकडे बोट दाखवू नये पण तुम्ही सध्याच्या सत्ताधारी पक्षासोबत जर नाही गेलात तर महापालिकेला मुंबईत उमेदवार आमचं आम्ही पाहू ना आमच्याकडे उमेदवार तरी आहे तुमच्याकडे ते तरी आहे का तुमच्याकडे तुम तुम फक्त ईव्हीएम आहे ना बाकी काय तुमच्याकडे फक्त ईव्हीएम आणि पैसा आहे आणि जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत ही तुमच्या आसपासची भूत तुमच्या भूती नाचत राहतील महाराष्ट्रातला पाचशे काय आम्ही शिक्षक मतदान असं ना आम्हाला शिक्षकांनी मतदान केलंय आम्हाला बहिणींनी मतदान केलंय आम्हाला शेतकऱ्यांनी मतदान केलंय आणि त्यांचा आता गरे कापण्याचं काम सुरू आहे चला थँक्यू आज शिवसेनेची आंदोलन होणार आहेत पाणी आणि रस्ते होय होय आणि राज्यात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे खरं म्हणजे आम्ही मुंबईमध्ये आंदोलनं विभागवार सुरू केलेली आहे आणि महापालिकेच्या कार्यालयावरती हांडे मोर्चे जाणार विकाम्या हांडे देशाच्या राजधानीमध्ये पाण्याची जी तीव्र टांचा आहे टँकरनी पाणी द्यावं लागतं हे मुंबईमध्ये आतापर्यंत ही, आता ही वेळ कधी आली नव्हती कारण महापालिका अस्तित्वात नाही निर्णय घ्यायला साडेतीन वर्षापासून महापालिका चौदा महानगरपालिका त्यात नाशिक सुद्धा आहे अस्तित्वात नाही का तुम्ही महा हे सगळे प्रश्न महापालिकेच्या माध्यमातून सोडवायचे असतात नियोजन नाही शिस्त ना नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या हातामध्ये महापालिकांचा चौदा महानगरपालिकांचा कारभार आहे आणि त्या प्रशासनाच्या माध्यमातून महानगरपालिका आणि त्या शहरांची प्रचंड लूट सुरू आहे हा नागरिक सुविधांच्या नावाने बोंब आहे त्यात पाण्याचा प्रश्न नाशिकला पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आता इथे सुद्धा मला वाटतं पाणी पुरवणा पुरवण्याचं ठेकेदारी म्हणजे खाजगीकरणच सुरू आहे होणार आहे हे काहीतरी याच्यामध्ये डाव दिसतो कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करायची आणि ही अख्ख्या राज्यभरात टँकर असेल टँकर मागण्याना मदत करायची आणि पाणी वाटप सुद्धा हे आपल्या आपल्या लोकांना ठेकेदारी पद्धतीने द्यायचं ही अत्यंत गंभीर समस्या आहे त्याच्यामुळे शिवसेनेनं मुंबईतून हा पाण्याचा आक्रोश मोर्चा सुरू केला पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना रहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने ने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी जवळ विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल झिरो